Okay sir.
Hello, नमस्कार. तेलुगू फिल्म ॲक्ट्रेस नेहा देशपांडे गेल्या दोन दिवसापासून आपल्या फॅमिलीसह आपल्या रिसॉर्टवरती आहेत. त्यांच्याकडनंच जाणून घेऊया त्यांचा आपल्या रिसॉर्टबद्दलचा अनुभव. नेहा, प्लीज.
नमस्कार सगळ्यांना, मी नेहा देशपांडे, तेलुगू फिल्म इंडस्ट्रीची अभिनेत्री. तर मी इथं आले होते माझ्या फॅमिलीच्या सकट विथ सिक्स्टी मेंबर्स इकडं गेट टुगेदर करायला आणि हे आहे आंबा घाटामध्ये ड्रीम लँड रिसॉर्ट. इतकं ब्युटिफुल आहे विथ ऑल ग्रीन. सो इथं आम्ही दोन दिवस होतो आणि खूप एन्जॉय केलो. आता आम्ही खूप मेमरीज बरोबर वापस जाणार आहे.
अ, तुम्हाला आपल्या रिसॉर्टबद्दल कशी माहिती झाली?
अ, तर आम्ही पहिले लेमन रिसॉर्टमध्ये गेलो होतो अ, आणि तिकडनं आम्हाला हे रिसॉर्टच्या बारेमध्ये इन्फॉर्मेशन भेटलं आणि आमचे जो खूप मेंबर्स होते त्याच्यासाठी इकडं चांगलं ऑक्युपन्सी आहे म्हणून आम्हाला सांगितलं.
बाकी जेवण वगैरे, बाकी सगळा अनुभव तुमचा कसा?
जेवण तर इथं इतकं ऑथेंटिक कोकण स्टाईलमध्ये आहे. आम्हाला सगळ्यांना एव्हरी जेवण आवडलं. आम्ही लिटरली वेट करत होतो नेक्स्ट मीलसाठी की काय आहे त्याच्यामध्ये आणि अ, काय टेस्टी आम्हाला पदार्थ खायला भेटेल.
Thank you very much आणि तुमच्या पुढच्या प्रोजेक्टसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.